मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि अनेक नेते या ठिकाणी नाराज आहेत. मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला स्थान मिळेल अशी शेवटपर्यंत ग्वाही दिले जाणारे आणि त्याच नेत्यांना पुन्हा एकदा घरी बसावे लागलेले आहे. यातच सर्वात मोठी फूट शिंदे गटात पडताना दिसत आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे मंत्री कोण असावे आणि अजित पवारांचे मंत्री कोण असावे याच्यावरती सुद्धा भाजपचा दबाव असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी शिंदे गटाने पूर्णतः फसवलं आणि शिंदे गटात जाऊन चूक झाली अशी कबुलीसुद्धा आता नेते द्यायला लागलेले आहेत. यात सर्वात मोठे नेते छगन भुजबळ यांनी तर कसला दादा कसला वादा अजित पवारांची सगळीच काढली. यातच आता शिंदे गटाचे नेते सुद्धा बोलायला लागलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे सर्व काही सोडून आणि ठाकरेंची साथ सोडण्यासाठी ज्यांनी लीग लागली होती असे नेते आता तोंडघशी पडलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी सत्ता मिळवत त्याचबरोबर ती शिवसेनेचे दोन तुकडे झाले, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले आणि याचा सर्वाधिक फायदा भारतीय जनता पक्षाने घेतला आणि यातच आता भारतीय जनता पक्षाने मंत्रिमंडळावरती सुद्धा आपलाच वरचष्मा दाखवलेला आहे. अजित पवार यांच्यामध्ये प्रचंड नाराज असलेले छगन भुजबळ बाहेर पडतायत, तर शिंदे गटामध्ये नाराज असलेले नेतेसुद्धा not reachable आहेत. त्या तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील आणि आता महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाचे नेते यांनी तर थेट रडारडीचीच भाषा केलेली आहे. आजही माझ्या घरामध्ये माझे नातवंड ढसाढसा रडतायत हे सांगताना त्यांच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं. ते नेते म्हणजे विजय बापू शिवतारे. या ठिकाणी पुरंदर मधून निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादीने आपला घात केला, आपल्या विरोधात काम केलं. अजित पवारां आणि ह्या तिघांनी मिळून मला शब्द दिला होता, शेवटपर्यंत मंत्रिपदाची अपेक्षा होती. बॅग भरून माझे नातेवाईक, माझे नातवंड, माझी मुलं, माझी बायको हे सगळे आले आणि शेवटच्या क्षणी सुद्धा माझं नाव आलं नाही. माझे नातवंड ढसाढसा रडतायत. घरामध्ये ही वेळ माझ्यावरती आली, जर आपल्यावरती आली असती तर काय आपल्यावरती या ठिकाणी ही गोष्ट सांगत असताना विजय बापू शिवतारेंच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं. मंत्रिपदासाठी नव्हे तर आमचा हा अपमान झाला असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.